अशी दोषारोप पत्र दाखल केलंय त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम दाखल करावं ते प्रश्न विचारा मी पुण्यात आले बीडचे कशाला प्रश्न विचारता पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही गोसेवा आयोगाच्या इथे आमचे गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी इंद्रा यांनी अधिवक्तांची एक बैठक बोलवली होती ज्याच्यामध्ये विविध भागातले वकील आले होते आणि काही जजे आले होते आणि त्यांनी मिळून आपला गोवंश करून त्याला सुदृढ करता येईल याच्याबद्दल जी कार्यशाळा ठेवली होती त्या कार्यशाळेला त्यांनी मलाही निमंत्रित केलं मलाही भेटता आलं या लोकांना खूप विचारांचं मंथन झालं खूप चांगला कार्यक्रम झाला त्याचबरोबर इथे आता माझ्या विभागाचे काही इमारती बनत आलेल्या आहेत आणि त्या इमारतींना भेट देण्याचाही माझा कार्यक्रम आहे आणि खूप चांगला एक कार्यक्रम आमच्या पशुसंवर्धन विभागाचा होता जे शेतकरी आहे ज्यांचं पशुधन आहे त्या पशुधनाला इलाज तात्काळ मिळावा म्हणून आम्ही इथे एक प्रयोग चांगला यशस्वी केलेला आहे के गेले काही वर्ष तो, तो यशस्वीपणे चालतोय आणि दरवर्षी त्याच्यामध्ये प्रचंड रिस्पॉन्स मध्ये वाढ होतीये नाईनटीन सिक्स्टी फाईव्ह हा नंबर सिक्स्टी टू म्हणजे वन नाईन सिक्स टू हा नंबर डायल केल्याने त्यांना तात्काळ त्याची सुविधा मिळते का, का शेतकऱ्यांना लाईव्ह बोलण्याचाही मला त्याच्यातनं ते योग हो आला आणि त्यांनी खूप समाधान व्यक्त केलं की आम्हाला खूप छान सुविधा मिळतात कळमच्या एका शेतकरी शिंदे नावाचा त्याच्या दोन मशीनना ताप आला होता आणि तो माझ्याशी फोनवर बोलत होता म्हणजे ह्या प्रकारचा संवाद जर आपण ठेवला तर पशुधनाला त्यांच्या जास्तीत जास्त आम्ही इलाज देऊ शकू त्यांच्या अडचणी दूर करू शकू अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आणि ह्याला आम्ही अजून जास्त स्ट्रॉंग भविष्यामध्ये करणार प्राण्यांच्या क्लेशाचा मुद्दा एक आला विशेष करून ऊस वाहतुकीसाठी बैलांचा वापर केला जातो आणि तिथे मर्यादा नाही त्या दृष्टिकोनातून काही विचार विनिमय होणार आहे का आणि तुम्हीच होता काय कारण बैलांचा उपयोग सगळ्याच शेतकऱ्यां शेतीच्या कामासाठी होत असतो बऱ्याच लोकल वाहतुकीसाठी होत असतो केवळ ऊसासाठी होतो के असं म्हणणं चूक आहे आणि उसामध्ये सुद्धा बैलाला विशिष्ट पद्धत अंतरावरच फक्त बैल तोडून आणतात बाकी ट्रॅक्टर आणि ह्याच्यामध्ये ट्रकमध्ये जातो त्याचे फार निषिद्ध म्हणजे नियम ठरलेले आहेत त्याच्याप्रमाणे त्याचे भावही ठरलेले आहेत ते फारच टेक्निकल विषय त्याच्यामध्ये जास्तीचा लोड त्यांच्यावर पडू नये ह्याची खात्री करून त्या त्या भागातले ते ते शेतकरी करत असतील तसं त्यांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे त्याच्यात काही फार काही अडचण असं मला वाटत ताई संतोष देशमुख प्रकरणामधला वाल्मिक कार्ड हाच मास्टर माइंड दे आहे असं सीआयडीने जे आरोपपत्र दाखल केलं असं महत्वपूर्ण माहिती मिळाली देशमुख पत्र माहिती आहे त्यांनी जेव्हा ते मा, माहिती सादर करतील कोर्टाला आणि ते ऑफिशियली कोर्टातून तेव्हाच मी त्याच्यावर भाष्य दोषारोप पत्र दाखल केले त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेंट दाखल करावं लागेल ओके मला कशी माहित असेल गृह मंत्रालयात माहिती असेल सिंगभर दुसरा असा की बीडचा या निमित्ताने वेळ वे उल्लेख होतो आणि बीडची कुठेतरी बदनामी होते असं मला वाटतं तो, तो विषय मागे पडलाय पण तुम्हाला टार्गेट दिलेला आहे की हेच प्रश्न विचार अजिबात तो विषय आता तुमच्या पुण्यात आहे मी आता त्या अत्याचार झाला बस झाला नाही का झाला ना।, ना ते प्रश्न मी आले विचारायला कशाला प्रश्न विचारता पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही असे अनेक घटना काल नांदेड मध्ये तर चालत्या बाईकवर मागून वार करून मारलं चाकूचा हल्ला करून त्याचे सीसीटीव्ही फुटेज दाखवलेत मीडियाने हे प्रकार सगळीकडे चाललेले आहेत आणि संतोष देशमुखच्या हत्याविषयी तीव्र निषेध आणि त्याची वेगळी चौकशी करावी हे मी किती वेळा बोलू मी झाल्याच्या घटनेपासून बारा डिसेंबरचं माझं भाषण काढा ऑनलाईन आहे त्याच्यामध्ये नव्वद टक्के मी त्याच्यावरच बोललेली आहे आणि त्यामुळे त्याच्या आतल्या विषयांवर मी बोलण्याचं माझं ते औचित्य नाही मला त्यातली माहिती नाही मी ग्रह खातं नाही आणि ग्रह खात्याच्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणंही योग्य आहे ते जे काही माहिती द्यायची ते कोर्टाला देतील त्याच्यानंतर जे ठरेल त्याच्यावर जे योग्य आहेत ती कारवाई व्हावी आणि माझा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर संपूर्ण विश्वास आहे त्यांनी शब्द दिल्यानंतर मी त्यांच्याच टीममधली एक मंत्री म्हणून परत वेळोवेळी याच्यावर भाष्य करणं माझ्या भूमिकेला साजेचं नाही संवेदनशीलपणे त्याची चौकशी झाली पाहिजे जलदगतीने जा, झाली पाहिजे जा, हे जा, मी एक हजार एक वेळा ऑलरेडी म्हणून झालेलं आहे